हॅलो, मी अनुप्रिया, homemaker Anupriya या चॅनलवरती तुमचं मनापासून आणि खूप खूप स्वागत करते. आता थंडी तर इतकी वाढलेली आहे की अंगातलं स्वेटर आणि कानाचं आपलं स्टोल माझे तर काही निघत नाही आहे. तुमच्याकडे काय हालत आहे मला ते नक्की सांगा. कारण की आता जेव्हा लहान होतो ना, म्हणजे लग्नाच्या आधीची गोष्ट, थंडी म्हणजे ना मला काही वाटायचं नाही. आई पप्पा म्हणायचे स्वेटर घाल, स्वेटर घाल, तर मला नको असायचं. आणि आता असं झालं आहे ना की दिवसभर अंगातलं स्वेटर आणि कानाचा स्टोल माझ्या काही निघता निघत नाही आहे. म्हणजे तरी गावाकडच्या कंपॅरिझन पुण्याला ना थंडी खूप कमी आहे बरं का, तरीसुद्धा ना मला इतकी वाटते थंडी. आता तो जाऊ द्या, तो एक वेगळा पार्ट आहे. आता हा जो काही व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल ना, हा संडेचा व्हिडिओ आहे. आणि संडेला आम्ही प्लॅन केला होता की आम्हाला जायचे कात्रजला, जिथं आहे प्राणी संग्रहालय आणि सर्प उद्यान, ते दाखवायला मुलांना. आणि माझा भाऊ आणि माझी भाऊजीसुद्धा आले होते, तर मग त्यांनासुद्धा कुठेतरी फिरायला न्यायचं म्हणून आम्ही तिथे त्यांना घेऊन गेलो होतो. तर हा तुम्हाला मंडेला किंवा ट्यूजडेला व्हिडिओ बघायला मिळेल. तर तिथं ना छान म्हणजे एक वन्यजीव जे म्हणू ना आपण, तर म्हणजे वाघ झालं, सिंह, बिबट्या, म्हणजे सगळेच वन्यजीव छोट्या मोठ्यापासून इव्हनली ना तिथं जे काही म्हशी आहेत ना, म्हणजे त्याला रानम्हशी म्हणतात ते, काळवीट आणि हरिण यांच्यापासून कोल्ह्या लांडग्यापासून ना सगळे वाघ, सिंह, हत्ती, घोडे यांच्यापर्यंत सगळे वन्यजीव ना तुम्हाला तिथे एकाच ठिकाणी बघायला मिळते. आता वन्यजीवांचं जेव्हा आपण बघतो ना, ते आता जास्त आपल्याला बघायला मिळत नाहीत. आपल्यालाच काय तर आता आपल्यालाच नाही बघायला मिळालं तर आपल्या मुलांना कुठून बघायला मिळणार नाही का? म्हणूनच त्यांचं असं कुठेतरी एक्सप्लोअर त्यांनासुद्धा करायला आणि त्यांनासुद्धा ओळख करून देणं, कारण तिथं ना बऱ्याच शाळेच्या जे काही ट्रिप सहली जातात ना, ते पण तिथं भरपूर म्हणजे रोज डेली येतच असतात. आणि मग अपुला असतं ना की आता बुकमध्ये वाचताना की हा प्राणी कोणता आहे, तो प्राणी कोणता आहे, तर मग हे असं प्रत्यक्ष डोळ्यांनी मुलांना दाखवलं तर ते एक त्याचा एक वेगळा इफेक्ट पडतो. आणि सर्प उद्यान जे आहे ना, ते इतकं तिथं भारी आहे ना, म्हणजे छोट्या मण्यार, घोणस हे जे काही साप आहेत ना, ॲनाकोंडा, नाग मोठा आणि अजगर इतके भले मोठे आहेत, मगर आहे, कासव आहे, सगळे सगळे जे काही आहेत ना ते सरपटणारे प्राणी, ते छोट्या मोठ्या फिशपासून तर ॲनाकोंडा, अजगरपर्यंत तिथं बघायला मिळतात एकाच ठिकाणी. आणि छान जेव्हा म्हणजे तिथं थोडीफार ना भीती वाटते जेव्हा तो मोठा अजगर आणि ते बघतो ना तेव्हा, तर म्हणजे भीतीसुद्धा वाटते आणि छानसुद्धा वाटतं की ते आपण त्यांना बघू शकतो. जेव्हा सिंह आणि बिबट्या, आता मी तुम्हाला पुढे दाखवतेच, एवढं मला शूट घेता आलं, पण जेवढं घेता आलं ना तेवढं मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि ही एक चांगली गोष्ट आहे की जिथं ना आपण मुलांना एक्सप्लोअर करू शकतो, म्हणजे त्यांच्या ज्ञानात भर पाडू शकतो, त्यांना ते वन्यजीवांचं दर्शन करून. आणि एक ना हे सुद्धा येते आपल्याला की आपण कुठल्या वन्यजीवांना आपण बघतो इकडे तिकडे, पण त्यांची जात काय, त्यांची प्रजाती काय, ते कुठून आहेत, नेमकं त्यांचे प्रकार काय आहेत आणि ते कसे आहेत, ते सगळं काही इन डिटेल्स तिथं म्हणजे लिहिलेलंसुद्धा आहे बोर्डवरती, ज्या ज्या पोर्शनमध्ये जे जे प्राणी आहेत त्या त्या भागात. आणि बघायलासुद्धा खूप छान आहे. फी तिथं एंट्री फी मला वाटते 25 रुपये पर असं कॅन्डिडेट आहे. 25 का 30 रुपयेच आहे, मला आता आठवत. तर मग चला वन्यजीवांचं आपण दर्शन घेऊ, दर्शन घेऊ म्हणजे त्यांना व्हिजिट देऊ. आणि तुम्हाला जर आता कात्रजला आहे हे, तर तुम्ही जर का पुण्यामध्ये राहत असाल, कात्रजच्या जवळपास किंवा कुठेही राहत असाल पुण्यामध्ये, तर तुम्ही ना तिथं नक्की व्हिजिट करा, खूप छान आणि बघण्यासारखं आहे. तर चला कंटिन्यू राहा व्लॉगवरती. तर मग आम्ही निघालो, कॅब बुक केली. सकाळी लवकर आवरलं, कारण कुठे जायचं म्हटलं ना की घरचं आवरल्याशिवाय आपल्याला बाहेर पडता येतच नाही. तर घरचं आधी आवरायचं आणि मग बाहेर निघायचं. तर कॅबच बुक केली आम्ही, कारण मुलं सोबत असली ना तर गाडीवरती झोपतात आणि मग काय की आपल्यालाही जमत नाही गाडीवर बसणं व्यवस्थित. तर आम्ही कुठे लांब जायचं असतं तर कॅबच बुक करून जातो. आणि गाडीमध्ये सुद्धा असं नाही की त्याला झोप येणार नाही, तर दक्ष हमखास गाडीमध्ये झोपतो. बघा आतासुद्धा झोपला आणि तिकडे अप्पूसुद्धा मामाजवळ झोपून गेले. तर असं आम्ही कात्रजला निघालो. बऱ्याच दिवसापासून प्लॅन होता, कारण आम्ही अप्पू थोडी लहान होते बहुतेक तेव्हा गेलो होतो, कारण तिला जेवढे ॲनिमल्स तिथं पूर्ण आता तोंडपाठ झालेत की इथं आहे आहे या स्पॉटला हे आहे. तर आम्ही बऱ्याचदा असं गेलो, तर तिचं अजूनही ते लक्षात आहे आणि आम्ही असं नेहमी तिला दाखवत राहतो.
चल चल. नाही आहे पाणी.
आणि गेल्या गेल्याच आम्ही व्हिजिट दिली कासवांना. पण दिसतात कसे पाण्यातले कासव चांगले ना, याच्यापेक्षाही सुंदर. पण हे इथं राहून राहून असे झालेत की काय माहिती. आधी कासवांना भेट दिली, नंतर हे बघा.
हा ना. हे झोपेचा टाइम झाला रे खाऊन पिऊन.
तोंड दिसते पाहिजे, उलट दिसतो.
चल रे.
काय गर्दी झाली रे. टायगर चांगला आहे, मस्त जागी राहते. तू काय मोडा.
ए, वर नको चढू, वर नको चढू.
खूपच निसर्गरम्य असं वातावरण आणि पाहणारे जे काही वन्यजीव आहे ते सुद्धा खूप छान.
हा.
आणि संध्याकाळी मग आम्ही जेवायचा प्लॅन केला. डिनरला आम्ही बाहेरच जाऊन आलो आहे आणि छानपैकी फिरून पाय दुखत होते <laughs> आणि नंतर मग स्वयंपाक करायचा कंटाळा आला म्हणून आम्ही डिनरलासुद्धा बाहेरच आलो. तर असं आम्ही हा जो काही फुल डे आहे हा अशा प्रकारे एन्जॉय केला कात्रजला जाऊन. तुम्हीसुद्धा जर का जवळपास असाल तर कात्रजला ना नक्की व्हिजिट द्या, म्हणजे तुम्हालासुद्धा तो वन्यजीवांबद्दल काही वाटेल आणि मुला.